भेटलो, कोणीतरी तोंडका चांडका येतो तोंडूक वाजवून आणि तो काहीतरी बडबड करून जातो. त्याला मी आहे तिथे सुखी आहे ना, नेता आहे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा. आणि तिकडे जाऊन काय मी म्हणजे इकडचा मालक तिकडे जाऊन काय मी मुनीम आणि दिवाणजी हो काय? सत्ता काय ती मंत्रीपद हे ते आज आहे उद्या नाही आहे. हे उतरतील यांची नशा पटकन, ज्या नशेमध्ये आहेत नशा उतरायला वेळ लागत नाही. हे सरकारी अधिकृत वेबसाईटवरून आलेले आकडे आहेत. सत्तावीसशे शेतकरी राज्यामध्ये आत्महत्या करतात, हे राज्याला भूषणावं आहे का? आणि ज्या शेतकऱ्यांचा सन्मान तुम्ही करताय, तरुण शेतकरी म्हणून त्याला पुरस्कार देते राज्य सरकार, त्याला गौरवत आहे आणि तो पाण्यासाठी चकरा मारून मारून आपली जीवनयात्रा संपवतो, म्हणजेच तुमच्या त्या पुरस्काराला काय अर्थ राहिला? तुम्ही जलयुक्त शिवार आणले, तुम्ही इरिगेशनवर एवढा मोठा खर्च केला म्हणून सांगताय, इतके जमीन इतके हेक्टर ते मोजू शकत नाही, तेवढ्या जमिनी सिंचनाखाली आला म्हणून सरकार सांगताय, मुख्यमंत्री सांगतात, उपमुख्यमंत्री सांगतात, मंत्री सांगतात. मग जर एक पुरस्कार प्राप्त शेतकरी, तरुण शेतकरी, त्याला पाणी का दिलं नाही, त्याची मागणी का पूर्ण केली नाही, त्याने किती हेलपाटा माराव्यात? म्हणजेच याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला शेतकऱ्याप्रती काही देणं घेणं नाही. शेतकऱ्याच्या धानाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कुठलं कापसाला दर नाही, तिकडे कांदा शेतकरी रडतो आहे. म्हणजे चाललं काय राज्यात? एकूणच असं वाटतं की हे सरकार शेतकऱ्याप्रती निर्दयी सरकार आहे. या सरकारला शेतकऱ्याप्रती अजिबात दयामाया नाही आणि म्हणून आमचा थेट आरोप आहे की तुम्ही शेतकऱ्यांना या सगळ्या परिस्थितीतून सावरण्यात अपयशी ठरला.
सुधीर मुनगंटीवारांनी प्रश्न उपस्थित केला होता की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी घाबरता का, डेअरिंग करा कर्जमाफी.
मुनगंटीवारजी आमचं काम थोडं हलकं करताय सत्तेत राहून, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या. आम्ही जे म्हणतो ते त्या सत्ताधाऱ्याकडूनही म्हणतायत. म्हणजेच आता सत्ताधारी आणि विरोधक दोघांचीही समान मागणी आहे हे आता सरकारला कळायला पाहिजे आणि सरकारनं न घाबरता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. दरवर्षी त्यांनी तेही सांगितलं सुधीरजींनी की आम्ही कर्मचाऱ्यांचे पगारावर दरवर्षी इन्क्रीमेंट वाढवून आणि तुमच्या पेन्शनवर या सगळ्या गोष्टीवर जर एवढा मोठा खर्च करत असू तर तीस चाळीस हजार कोटीसाठी कशाला घाबरायचं? सुधीर भाऊचा समर्थन आहे आमचा. सुधीर भाऊनी रस्त्यावर उतरावं, आम्ही त्यांच्याबरोबर या शेतकऱ्यांच्या कर्जासाठी लढा उभारण्यामध्ये सुधीर भाऊ बरोबर आहोत. सुधीर भाऊनी आमच्या बरोबर यावं, आम्ही सुधीर भाऊ बरोबर जाऊ.
परिणय फुके यांनी एक बॉम्ब टाकला की विधानसभेमध्ये प्रश्न विचारण्यासाठी पैशाचा व्यवहार केला जातो, ऑडिओ क्लिप सादर केली आणि.
त्या नेत्याचे निकटवर्तीय त्यात आहेत, विदर्भातला नेता आहे, प्रश्नही गडचिरोली जिल्ह्यातल्या हा राईस मिलचा आहे. काय सांगा,
काँग्रेसच्या नेत्याकडे संशयानं बघितलं.
संशयाने बघितलं जातं.
नाही, हे असं आहे की काही लोक आमदार खासदारांच्या नावाने असे उद्योग करत असतात, त्यामुळे आपण त्यावर हे काही असं म्हणणं की त्या त्याला कोणाला माहीत होतं त्यावेळेस तोच आपला व्यवहार करतो. आता निवडणुकीमध्ये मला काल एक आमदार भेटले, ते म्हणले की माझ्या नावानं निवडणुकीमध्ये मदत पैसे मागे दिले गेले, पण ते मला मिळालेच नाही. जे काही मदत दोन चार लाखाची केली असेल निवडणुकीमध्ये कोणी, तर तो त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला निवडणुकीत मदत केली, पण त्या माणसाने मदतच खाऊन टाकलं. असे प्रकार सुद्धा अलीकडे फार होतात. त्यामुळे याची खरं तरी अशा प्रकरणाची चौकशी व्हावी, ती निपक्षपाती व्हावी आणि यामधून फार काही तथ्य बाहेर येणार नाही. कोणीतरी हा न्यूसन्स करतो आहे आणि काँग्रेस नेत्यांना बदनाम करण्याचं काम करतोय असं मला वाटतं.
हो, लक्षवेधी किंवा प्रश्न विचारण्यासाठी पैशाची डिमांड होतात असा परिणय फुकेंचा आरोप.
नाही, परिणय फुकेजीकडे काही पुरावे असतील तर ते देतील ना, त्या पुराव्याच्या आधारावर चौकशी झाली पाहिजे. जनतेने निवडून दिलेला कुठलाही लोकप्रतिनिधी असेल, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी किंवा त्यामध्ये तडजोडी करून काही करत असेल तर तो कोणीही असू देत, त्याला सजा झाली पाहिजेत, परंतु त्यामध्ये त्यांनी पुरावे दिले पाहिजेत. लोकप्रतिनिधी स्वतः बोलले काय, कोणीतरी तिसरा बोलतो, चौथा बोलतो, कोण कोणाच्या जवळचा आहे, याच्यामध्ये काही तथ्य नसतं. त्यामुळे आधार जर असेल तर कारवाई होईल, चौकशी करावी आणि विनाकारणचा निराधार कडे संशयाचं बोट दाखवून त्याला बदनाम करू नये.
हो, होळी सारखा सण साजरा होता, पण नागरिकांना आनंदाचा शिधा दिला जात आहे. तो नागरिकांना तुम्हाला आनंदाचा शिधा करण्यामागचा
काय राहिलं आता सरकारकडे भुरका ओढी काढून सरकार चालवत आहेत, ओव्हरड्राफ्ट काढून. सरकारकडे आहे काय तिजोरी? खडखडाट आहे. सगळे सोंग करून झाले निवडणुकीच्या पूर्वी. जो रंग लावायचा तो लावून घेतला स्वतःच्या चेहऱ्याला, लोकांच्या लावायला चेहऱ्याला रंगच कुठे आहे, त्यामुळे बेरंग झाली आहे. आणि म्हणून मला वाटतं की आनंदाचा शिधा प्रत्येक सणाला देणारा, त्या आनंदावर विरजनच आता येणार आहे. जे जे आणलेत एकनाथ शिंदेनी योजना, त्या सर्व योजनांना कात्री लावण्याचं काम सध्या सुरू आहे. प्रचंड कुरघोडी यातून दिसते आहे हे स्पष्टपणे जाणवत आहे. तसाही आनंदाचा शिधा हा ठेकेदाराचा आणि सप्लायरचा पोट भरण्यासाठीच होता. त्यातून कमिशन खाण्याचं काम या ठिकाणी मंत्र्यापासून सगळ्यांनीच केलं, त्यातून काय फायदा मिळाला
वावड्या उठल्या होत्या मध्यंतरी, आज होळी आहे आणि बावड्या तुमच्याबद्दल उठल्या होत्या. उदय सामंत तुमचे खास मित्र, त्यांच्याच पक्षामध्ये तुम्ही चालले आहेत अशाही काही बातम्या आल्या होत्या. त्यामुळे उदय सामंत आणि तुमच्या मैत्रीचा काही अंत संपत नाही, आज होळी आहे.
म्हणजे काय, कधी बोलले ते?
ते नाही बोलले. काही लोक म्हणाले की तुम्ही शिवसेनेत चालले आहेत, उदय सामंत या पक्षात आहेत, त्याच पक्षात, अशा काही वावड्या अधिवेशनापूर्वी उठल्या होत्या.
<laughs> अरे जुन्या <coughs> जुन्या शिळीला नव्यानं कशाला ऊत देत आहे? ते शिळ झाली. अशा वावळ्या उठवून एकमेका एकाला बदनाम करण्याचं षडयंत्र नेहमीच चालू आहे. आता मी एनसीपी मध्ये जाणार आहे म्हणून कोणीतरी वावळ्या उठल्या, त्या मायाला मी कधी भेटलोच नाही, कोणत्या माणसांना, कोणत्या नेत्याला भेटलो नाही. आता ह्यापेक्षा अजून काय बोलू?
मी ना त्या एनसीपीच्या नेत्याला भेटलो ना कोणत्या याला भेटलो. कोणीतरी तोंडका चांडका येतो तोंडूक वाजवून आणि तो काहीतरी बडबड करून जातो. त्याला मी आहे तिथे सुखी आहे ना, नेता आहे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा. नाही तिकडे जाऊन काय मी म्हणजे इकडचा मालक तिकडे जाऊन काय मी मुनीम आणि दिवाणजी हो काय? मी एवढा मूर्ख आहे काय? गेली तीस वर्ष मी आमदार म्हणून काम करतोय, मला कळत नाही काय कुठे काय करायचं. आणि सत्ता काय ती मंत्रीपद हे ते आज आहे उद्या नाही आहे. हे उतरतील यांची नशा पटकन, ज्या नशेमध्ये आहेत नशा उतरायला वेळ लागत नाही सत्तेची, त्यामुळे कुठे जाण्याचा विषय नाही. उदय सामंत आमचा मित्र आहे हे खरं आहे. त्याला वाटतं की आनंद कधी कधी विजयभाऊ आमच्याबरोबर यावे मित्रत्वाच्या ह्याच्याने, पण दिवस बदलतात. एकोणतीस मध्ये कदाचित ते आमच्याकडे येऊ शकतील. तसाही त्यांचा अनुभव प्रदीर्घ आहे, म्हणजे पक्ष बदलायचा, तर आम्हाला त्याचा फायदा होईल अनुभवाचा, ते आमच्याकडे आले तर.
एक बीडमध्ये
भाऊ, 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 भाऊ,
काल जयंत काल जयंत जयंत पाटील
बीडमध्ये रोज
वावड्या कोण उडवतं?
काल म्हटले जयंत पाटील काल म्हटले माझी गॅरंटी घेऊन बघा, माझा काही भरोसा नाही.
या वावड्या तुमच्या पक्षातले उडवतात.
काल मिटकरी म्हटले की ते नाराज आहे. याचा काय राजकीय अर्थ काढायचा?
नाही, आता जयंत पाटील मोठे नेते आहेत, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. जरा आजकाल त्यांची नाराजी थोडी बहुत दिसते आहे, काय म्हणजे असं जाणवत आहे त्यांच्या बोलण्यातून, पण त्यांचा बोलण्याचा अर्थ नेमका काय हे आपण अंदाजच बांधू शकतो. त्यामुळे त्यामध्ये मी पण होतो तिकडे, ते भाषण करत असताना कोल्हापूरकरांचा मोर्चा होता शक्तीपीठ महामार्गासाठी, त्या ठिकाणी त्यांचं ते वक्तव्य होतं. कुठल्या अर्थानं बोललेत मला माहीत नाही, पण जयंत पाटील जे फार सिनियर आहेत, आठ वेळचे आमदार आहेत, अनेक पद त्या पदावर काम केलेलं आहे. आता त्यांना काय अपेक्षा आहे यापेक्षा मला वाटतं हे सगळ्या वावड्याच ठराव्यात, या सगळ्यामध्ये काही तथ्य नाही. आता ते कधी कधी बोलून दाखवतात, असं आहे नाराजी बिराजी त्यांच्या बोलण्यातून, ते असंही बोलले तरी कधी कधी ते एवढे स्लो बोलतात, हळू बोलतात की ते नाराजी दिसून असल्यासारखे, पण त्यांचा स्वभाव आणि त्यांची बोलण्याची ती पद्धत आहे.
भाऊ, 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 एक भाऊ, वावड्या वावड्या कोण उठवतात?
नगर नगर विकास खात्याला निधी कमी मिळाल्यामुळे
नाही भाऊ, एक वावड्या कोण उठवतं हा प्रश्न आहे. तुमच्या पक्षात नाही, तुमच्या पक्ष
विरोधकांना बदनाम करण्यासाठी सत्ताधारी या वावड्या उठवत असतात.
तुमच्या पक्षातलेच वावड्या उठवतात, कारण की अधिवेशनाच्या आदल्या दिवशी दोन दिवस आधी त्या वावड्या उठतात.
नाही, ते चालू आहे. आता काय प्रत्येक ठिकाणी कुरघोड्या सुरू असतात, प्रत्येक ठिकाणीच गट असतात. कोणत्या पक्ष असा आहे की नाही ज्यामध्ये नाही आहे. मुनगंटीवारांचं भाष्य ऐकल्यानंतर फडणवीस साहेबांची किती कृपा त्यांच्यावर आहे हे दिसते ना. त्यांचा आशीर्वाद किती प्रचंड होता आणि त्या आशीर्वादाच्या दबावाखाली किती ते दबले आहेत. त्यामुळं हे अशा गोष्टी प्रत्येक ठिकाणी घडत असतात. परंतु एक स्पष्ट आहे की या वावड्याच असतात. खरं तर इथे अनेक जण पक्ष सोडून गेलेत, जाणाऱ्याला कोण रोखू शकत नाही. पण त्यांचं काय झालं पुढे, ते कुठे आहेत हाही विचार अनेक जण करतात. आज राधाकृष्ण विखे पाटलांना पक्षात घेतलं, पहिले महसूल दिला, नंतर एका पक्षाचे दोन तुकडे केलेत, एकाला चणे आणि दुसऱ्याला फुटाणे दिलेत, दोघांना दोन खाता, एक खात्याचे दोन विभागलेत. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालं, म्हणजे त्यांचं स्थान कुठे नेऊन ठेवलं हे सगळं दिसतंय. त्यामुळे कोणी काही मूर्ख नाही की हे सगळं सहन करून पुढे जायला.
हो, काल मुनगंटीवार मुनगंटीवार म्हटले मी मुनगंटीवार म्हटले मी नाराज नाही, त्यांनी कोणी गाणं गायलं तुझसे नाराज नाही जिंदगी ने
बीड बीडमध्ये रोज नवनवीन व्हिडिओ येत आहे.
आता असं आहे, त्यांना कविता म्हणणं, गाणं म्हणणं याशिवाय मला वाटतं दुसरा तसेही मुनगंटीवार कवी कवी हृदयाचाच माणूस आहे. पूर्वी नव्हते, पण आता मात्र कवी हृदयाचे झाले. ते कवी असेल, शाय गजल असेल, गजल म्हणजे काय म्हणतात त्याला, विद्वत्तेचं लक्षण असते, उत्तम भाषेचं लक्षण असते, म्हणजे त्यातून माणसाचं माणसाचं असलेलं ज्ञान त्यामध्ये झळकतो. तर ह्यामुळे मला वाटतं की कविता करणं किंवा शायरी करणं आता शेवट राजकारणामध्ये कधी कधी ही वेळ येते शायरी करायची आणि कविता म्हणायची.
हो, बीडमध्ये
हो नगर
ती वेळ सुधीर भाऊवर त्यांनी त्यांची त्यातली स्वतःहून आली नाही, त्यांच्यावर आणली, त्यातून ते निघतील बाहेर. तो विस्फोटक माणूस आहे, कधी स्फोट करेल याचा अंदाज घेता येणार नाही आणि त्यांचा तो स्वभाव नाही. त्यामुळं येणाऱ्या दिवसात मला वाटतं की सुधीर भाऊच्या अस्वस्थतेला काही स्फोटक परिस्थिती निर्माण होईल तर वावगं वाटू नये आणि त्यांच्या कुठल्याही आंदोलनाला आमचा नेहमी पाठिंबाच राहील.
हो बीडमध्ये नवनवीन व्हिडिओ येत आहे.
ते आता बीड म्हणजे सापांचा राजकारण्यांचा बीड झाला. ते सापाचा बीड असतो ना, ते असा राजकारण्यांचा बीड झाला आहे. जिथे गो घुसला तो साप बनून येतो, नाग बनून येतो, अजगर बनून येतो, कोणी विंचूही बनून येईल आणि एकमेकाला चावत राहतील. याचा चावा तू घे, तुझा चावा हा घेतो. फक्त एवढंच, आता पूर्वी गालगुच्चे घ्यायचे म्हणजे एकमेकाचे पप्पी घ्यायचे, आता मात्र चावा घेतात. हे बीडची आता राजकीय परिस्थिती आहे.
मल्हार मल्हार मटनला मल्हार मटन सर्टिफिकेटला विरोध होत आहे.
हो एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे
काय ते सोडा ना नितेश राणेंनी, कोण काय ठीक आहे मंत्री झाले, त्यामुळं यावर काही भाष्य करायची गरज नाही. आम्ही त्याकडे लक्षही देत नाही. पण एकच आहे, होळीच्या शुभेच्छा आहे सगळ्यांना. होळीच्या शुभेच्छा सर्वांना देत असताना की ही होळी विविध रंगाची असते, विविध रंगाची विविध रंगाची होळी एकमेकाला आनंद देऊन जातो. रंग एकच धरू नका, त्याला मजा येणार नाही. अनेक रंग लावा, त्या रंगात रंगून जा. तुम्ही एक रंग लावाल तर तुमच्याकडे तो एकच रंग शिल्लक राहील, परंतु त्या रंगातून मात्र तुम्हाला आनंद मिळणार नाही. आजकाल या सगळ्या नितेश राणेंच्या भरोशा म्हणजे बोलण्यातून राम भरोसे हिंदू हॉटेल जोरदार चालवावं हे एकच त्याच्यातून दिसते आहे. दुसरं काही केलं नाही तरी हिंदू हॉटेल मात्र नितेश राणेंच्या वागण्यातून, बोलण्यातून, वक्तव्यातून जोरात चाललाय. काम करा नका करू, विकास करा नका करू, काही देणं घेणं नाही. मस्जिद मंदिर मुसलमानों को तोड देंगे, अल हलाल बंद कर देंगे. याला कोण काय खावं हा त्याचा काय संबंध? या देशामध्ये हा संविधानावर देश चालतो की मनुस्मृतीवर चालतो? संविधानाची त्याला संविधानावर का विश्वास आहे की नाही आहे हे त्यांनी स्पष्ट करावं.
हो, राज्यामध्ये राज्यामध्ये भेसळयुक्त पनीर जे आहे ते विकलं जात आहे.
हो नगर विकास खात्याला यावेळी बजेटमध्ये कमी तरतूद मिळाली.
काल भाजप भेसळ केली जाते.
हा
काल भाजपचे जे आमदार आहे मुख्यमंत्री पासून एमपी केली जाते.
सगळंच भेसळ झालं आहे, सरकार भेसळ आहे, वस्तू भेसळ आहे, काय सगळीकडेच भेसळ आहे. कोणाचं नियंत्रण कुठे आहे? या सरकारचं नियंत्रण कशावरच नाही, फक्त वसुलीवर नियंत्रण आहे. त्यामुळं या भेसळच्या संदर्भात जे काही कायदे आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी होत आहे. गुटखा बंदी आहे, किती प्रचंड प्रमाणात गुटखा येतो. अवैध दारू काल पकडली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, डुप्लिकेट दारू पकडली, पाचशे बाक्स. हे सगळं जे आहे हे सरकारला हप्ता जातो आणि त्यामुळे हे सर्रासपणे सुरू आहे.
हो, बजेटमध्ये नगरविकास खात्याला कमी निधी मिळाल्यामुळे शिवसेनेचे आमदार नाराज असल्याची जोरदार चर्चा.
आता कमी मिळाला, उद्या मिळूच नाही ही परिस्थिती येते. त्यामुळं परिस्थितीनुसार ऍडजस्ट करून घ्यावं लागेल. मिळालं तरी घ्यावं लागेल, नाही मिळालं तरी घ्यावं लागेल. ही परिस्थिती जर आली, ती आणली गेली, याला जबाबदारी एकनाथजी शिंदेच आहे. ते लाडकी बहीण आणली, अमुक योजना आणल्या, तमुक योजना आणल्या, त्यांना वाटलं की मीच मुख्यमंत्री होणार. ह्या पायावर धोंडा पाडून योजना आणल्या, चेहरा पुढे आणला आणि मुख्यमंत्री बलतेच झाले. त्यामुळं त्यांनी जरा मला माझी त्यांच्याकडे म्हणजे अपेक्षा अशी आहे की त्यांनी आहे त्यात कामात व्यवस्थितपणे महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका करावी आणि निधी खात्याला कमी दिला म्हणून दादावर त्यांनी राग काढू नये अशी माझी अपेक्षा आहे.
हो, लीलावती रुग्णालयामध्ये काळी जादू केल्याचा
Thank you भाऊ, thank you. तो आम्हाला सगळ्यांना एक पल्ला बदला तुमच्या
Thank you भाऊ, हॅपी
सत्तेची, त्यामुळे कुठे जाण्याचा विषय नाही. उदय सामंत आमचा मित्र आहे, हे खरं आहे. त्याला वाटतं की आनंद कधी कधी विजयभाऊ आमच्याबरोबर यावे मित्रत्वाच्या ह्याच्याने, पण दिवस बदलतात. एकोणतीस मध्ये कदाचित ते आमच्याकडे येऊ शकतील. तसाही त्यांचा अनुभव प्रदीर्घ आहे, म्हणजे पक्ष बदलायचा, तर आम्हाला त्याचा फायदा होईल अनुभवाचा, ते आमच्याकडे आले तर.
एक बीडमध्ये
भाऊ, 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 भाऊ,
भाऊ, काल जयंत काल जयंत जयंत पाटील काल
बीडमध्ये रोड
वावड्या कोण उडवतं? या वावड्या तुमच्या पक्षातले उडवतात.
म्हटले, जयंत पाटील काल म्हटले माझी गॅरंटी घेऊ नका, माझा काही भरोसा नाही. काल मिटकरी म्हटले की ते नाराज आहे. याचा काय राजकीय अर्थ काढायचा?
नाही, आता जयंत पाटील मोठे नेते आहेत, एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. तर आजकाल त्यांची नाराजी थोडी बहुत दिसते आहे, काय म्हणजे असं जाणवत आहे त्यांच्या बोलण्यातून, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ नेमका काय हे आपण अंदाजच बांधू शकतो. त्यामुळे त्यामध्ये मी पण होतो तिकडे, ते भाषण करत असताना कोल्हापूरकरांचा मोर्चा होता शक्तीपीठ महामार्गासाठी, त्या ठिकाणी त्यांचं ते वक्तव्य होतं. कुठल्या अर्थानं बोललेत मला माहीत नाही, पण जयंत पाटील जे फार सिनियर आहेत, आठ वेळचे आमदार आहेत, अनेक पदं त्या पदावर काम केलेलं आहे. आता त्यांना काय अपेक्षा आहे यापेक्षा मला वाटतं हे सगळ्या वावड्याच ठराव्यात, या सगळ्यामध्ये काही तथ्य नाही. आता ते कधी कधी बोलून दाखवतात, असं आहे नाराजी बिराजी त्यांच्या बोलण्यातून, ते असंही बोलले तरी कधी कधी ते एवढे स्लो बोलतात, हळू बोलतात की ते नाराजी दिसून असतात, पण त्यांचा स्वभाव आणि त्यांची बोलण्याची ती पद्धत आहे.
भाऊ, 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 वावड्या बावड्या कोण उठवतात?
हो, नगरविकास खात्याला निधी कमी मिळाला
नाही, बावड्या कोण उठवतात हा प्रश्न तुमच्या पक्षात नाही, हे तुमच्या पक्ष
विरोधकांना बदनाम करण्यासाठी सत्ताधारी या बावड्या उठवत असतात.
तुमच्या पक्षातलेच बावड्या उठवतात, कारण की अधिवेशनाच्या आदल्या दिवशी दोन दिवस आधी त्या बावड्या उठतात.
नाही, ते चालू आहे. आता काय प्रत्येक ठिकाणी कुरघोड्या सुरू असतात, प्रत्येक ठिकाणीच गट असतात. कोणता पक्ष असा आहे की नाही ज्यामध्ये नाही आहे. मुनगंटीवारांचं भाष्य ऐकल्यानंतर फडणवीस साहेबांची किती कृपा त्यांच्यावर आहे हे दिसते ना. त्यांचा आशीर्वाद किती प्रचंड होता आणि त्या आशीर्वादाच्या दबावाखाली किती ते दबले आहेत. त्यामुळं हे अशा गोष्टी प्रत्येक ठिकाणी घडत असतात. परंतु एक स्पष्ट आहे की या वावड्याच असतात. खरं तर इथे अनेक जण पक्ष सोडून गेलेत, जाणाऱ्याला कोण रोखू शकत नाही. पण त्यांचं काय झालं पुढे, ते कुठे आहेत हाही विचार अनेक जण करतात. आज राधाकृष्ण विखे पाटलांना पक्षात घेतलं, पहिले महसूल दिला, नंतर एका पक्षाचे दोन तुकडे केलेत, एकाला चणे आणि दुसऱ्याला फुटाणे दिलेत, दोघांना दोन खाता, एक खात्याचे दोन विभागलेत. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालं. म्हणजे त्यांचं स्थान कुठे नेऊन ठेवलं हे सगळं दिसतंय. त्यामुळे कोणी काही मूर्ख नाही की हे सगळं सहन करून पुढे जायला.
हो, काल मुनगंटीवार मुनगंटीवार म्हटले मी मुनगंटीवार म्हटले मी नाराज नाही, त्यांनी गाणं गायलं तुझसे नाराज नाही जिंदगी हैराण नाही.
बीड बीडमध्ये रोज नवनवीन व्हिडिओ आहे.
आता असंही त्यांना कविता म्हणणं, गाणं म्हणणं याशिवाय मला वाटतं दुसरा तसंही मुनगंटीवार कवी कवी हृदयाचाच माणूस आहे. पूर्वी नव्हते, पण आता मात्र कवी हृदयाचे झाले. ते कवी असेल, शाय गजल असेल, गजल म्हणजे काय म्हणतात त्याला, विद्वत्तेचं लक्षण असते, उत्तम भाषेचं लक्षण असते, म्हणजे त्यातून माणसाचं माणसाचं असलेलं ज्ञान त्यामध्ये झळकतो. तर ह्यामुळे मला वाटतं की कविता करणं किंवा शायरी करणं आता शेवट राजकारणामध्ये कधी कधी ही वेळ येते शायरी करायची आणि कविता म्हणायची.
हो,
बीडमध्ये
ती वेळ सुधीर भाऊवर त्यांनी त्यांची त्यात ती स्वतःहून आली नाही, त्यांच्यावर आणली, त्यातून ते निघतील बाहेर. तो विस्फोटक माणूस आहे, कधी स्फोट करेल याचा अंदाज घेता येणार नाही आणि त्यांचा तो स्वभाव नाही. त्यामुळं येणाऱ्या दिवसात मला वाटतं की सुधीर भाऊच्या अस्वस्थतेला काही स्फोटक परिस्थिती निर्माण होईल तर वावगं वाटू नये आणि त्यांच्या कुठल्याही आंदोलनाला आमचा नेहमी पाठिंबाच राहील.
हो, बीडमध्ये नवनवीन व्हिडिओ येत आहे.
ते आता बीड म्हणजे सापांचा राजकारण्यांचा बीड झाला. ते सापांचा बीड असतो ना, ते असा राजकारण्यांचा बीड झालाय. तिथे गो घुसला तो साप बनून येतो, नाग बनून येतो, अजगर बनून येतो, कोणी विंचूही बनून येईल आणि एकमेकाला चावत राहते. याचा चावा तू घे, तुझा चावा हा घेतो. फक्त एवढंच. आता पूर्वी गालगुच्चे घ्यायचे म्हणजे एकमेकाचे पप्पी घ्यायचे, आता मात्र चावा घेतात. हे बीडची आता राजकीय परिस्थिती आहे.
हो,
मल्हार
हो, एकनाथ शिंदे
राज्यामध्ये
मल्हार मठातला
एकनाथ शिंदे
राज्यामध्ये हो
मल्हार मठात सर्टिफिकेटला विरोध होत आहे.
आहे ते सोडा ना नितेश राणे कोण काय, ठीक आहे मंत्री झाले, त्यामुळं यावर काही भाष्य करायची गरज नाही. आम्ही त्याकडे लक्षही देत नाही. पण एकच आहे, होळीच्या शुभेच्छा आहे सगळ्यांना. होळीच्या शुभेच्छा सर्वांना देत असताना की ही होळी विविध रंगाची असते, विविध रंगाची विविध रंगाची होळी एकमेकाला आनंद देऊन जातो. रंग एकच धरू नका, त्याला मजा येणार नाही. अनेक रंग लावा, त्या रंगात रंगून जा. तुम्ही एक रंग लावाल तर तुमच्याकडे तो एकच रंग शिल्लक राहील, परंतु त्या रंगातून मात्र तुम्हाला आनंद मिळणार नाही. आजकाल या सगळ्या नितेश राणेंच्या भरोशा म्हणजे बोलण्यातून राम भरोसे हिंदू हॉटेल जोरदार चालवावं हे एकच त्याच्यातून दिसते आहे. दुसरं काही केलं नाही तरी हिंदू हॉटेल मात्र नितेश राणेंच्या वागण्यातून, बोलण्यातून, वक्तव्यातून जोरात चाललाय. काम करा नका करू, विकास करा नका करू, काही देणं घेणं नाही. मस्जिद मंदिर मुसलमानों को तोड देंगे, अल हलाल बंद कर देंगे. याला कोण काय खावं हा त्याचा काय संबंध? या देशामध्ये हा संविधानावर देश चालतो की मनुस्मृतीवर चालतो? संविधानाची त्याला संविधानावर का विश्वास आहे की नाही आहे हे त्यांनी स्पष्ट करावं.
हो, नगरविकास खात्याला यावेळी बजेटमध्ये कमी तरतूद मिळाली.
हो, राज्यामध्ये राज्यामध्ये भेसळयुक्त पनीर जे आहे ते विकलं जाते. काल भाजप राज्यामध्ये भेसळयुक्त पनीर विकलं जाते.
हा,
काल राज्यसभेचे आमदार आहे विखे पाटील यांनी देखील.
काय सगळंच भेसळ झालं आहे. सरकार भेसळ आहे, वस्तू भेसळ आहे, काय सगळीकडेच भेसळ आहे. कोणाचं नियंत्रण कुठे आहे? या सरकारचं नियंत्रण कशावरच नाही, फक्त वसुलीवर नियंत्रण आहे. त्यामुळं या भेसळच्या संदर्भात जे काही कायदे आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. गुटखा बंदी आहे, किती प्रचंड प्रमाणात गुटखा येतो? अवैध दारू काल पकडली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, डुप्लिकेट दारू पकडली, पाचशे बाक्स. हे सगळं जे आहे हे सरकारला हप्ता जातो आणि त्यामुळे हे सर्रासपणे सुरू आहे.
हो, बजेटमध्ये नगरविकास खात्याला कमी निधी मिळाल्यामुळे शिवसेनेचे आमदार नाराज असल्याची जोरदार चर्चा.
आता कमी मिळाला, उद्या मिळूच नाही ही परिस्थिती येते. त्यामुळं परिस्थितीनुसार ऍडजस्ट करून घ्यावं लागेल. मिळालं तरी घ्यावं लागेल, नाही मिळालं तरी घ्यावं लागेल. ही परिस्थिती जर आली, ती आणली गेली, याला जबाबदारी एकनाथजी शिंदेच आहेत. ते लाडकी बहीण आणली, अमुक योजना आणल्या, तमुक योजना आणल्या, त्यांना वाटलं की मीच मुख्यमंत्री होणार. ह्या पायावर धोंडा पाडून योजना आणल्या, चेहरा पुढे आणला आणि मुख्यमंत्री भलतेच झाले. त्यामुळं त्यांनी जरा मला माझी त्यांच्याकडे म्हणजे अपेक्षा अशी आहे की त्यांनी आहे त्यात कामात व्यवस्थितपणे महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका करावी आणि निधी खात्याला कमी दिला म्हणून दादावर त्यांनी राग काढू नये अशी माझी अपेक्षा आहे.
हो.